आज आपण पीठ न आंबवता किंवा इनो आणि सोडा न वापरता इन्स्टंट nachni dosa कसा बनवायचा ते पाहणार आहोत. आणि या डोशासोबत खायला आपण खोबरं किंवा शेंगदाण्याचा उपयोग अजिबात न करता एक छान अशी वेगळ्या प्रकारची चटणी बनवणार आहोत. नमस्कार खवय्यांनो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंग रेसिपीजमध्ये. चला सगळ्यात आधी आपण डोशाचं पीठ भिजवून घेऊयात. त्यासाठी इथे एका बाउलमध्ये मी अर्धा कप प्रमाणामध्ये नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. आज हे डोसे बनवण्यासाठी इथे मी विकतचं नाचणीचं पीठ वापरणार आहे. आता जितकं नाचणीचं पीठ घेतलं आहे त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये बारीक रवा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. इथे मी पाव कप प्रमाणामध्ये बारीक रवा घेतलेला आहे. यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत दोन चमचे तांदळाचं पीठ आणि डोशांना छान असा फ्लेवर येण्यासाठी इथे आपण एक चमचा जिरे यामध्ये घालणार आहोत आणि सगळ्यात शेवटी आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. आता हे सगळे जिन्नस आपल्याला एकदा छान असे मिसळून घ्यायचे आहेत आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला याचं व्यवस्थित बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही जर एकाच वेळी खूप सारं पाणी या पिठांमध्ये घातलं तर यामध्ये गुठळ्या तयार होण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडं थोडं पाणी ॲड करत करत आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इथे मी साधारण एक ग्लास पाणी घालून हे असं पातळसर बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता या बॅटरमध्ये असणारा रवा छान भिजला जावा आणि तो फुलून यावा यासाठी हे बॅटर आपण आता पंधरा मिनिटं झाकण लावून रेस्ट करायला ठेवणार आहोत. आपलं बॅटर छान रेस्ट होत आहे तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊयात. त्यासाठी इथे एका पॅनमध्ये मी एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक मोठा चमचा उडदाची डाळ आपल्याला सुरुवातीला घालायची आहे. डाळीला छान असा गोल्डन कलर आला की आपण यामध्ये घालणार आहोत एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि पाव चमचा हिंग. त्यासोबतच आपण यामध्ये घालणार आहोत एक इंच आल्याचे तुकडे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि आठ ते दहा कढीपत्त्याची पाने. आता हे सगळे जिन्नस आपण छान एखाद मिनिटभर या तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. सगळं छान परतलं गेलं की आपण यामध्ये एक मोठा कांदा असा मोठ्या चंक्समध्ये कट करून यामध्ये घालणार आहोत. गॅसची फ्लेम आता आपल्याला लो करायची आहे आणि हा कांदा हलका मऊ होईपर्यंतच आपल्याला यामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कांदा हलका भाजला गेला की आपण यामध्ये दोन लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत.
तुम्ही बघू शकता कांद्याचा रंग अजिबात न बदलता तो हलका मऊ होईपर्यंतच आपण इथे भाजून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत कांद्याच्या दुप्पट प्रमाणामध्ये टोमॅटोच्या फोडी. म्हणजेच आपण इथे जर एक मोठा कांदा घेतला असेल तर आपल्याला दोन टोमॅटोच्या फोडी इथे घ्यायच्या आहेत. हा टोमॅटो बाकी जिन्नसांसोबत एकजीव करून घेतला की आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यामुळे काय होईल तर आपले टोमॅटो हे पटकन मऊ शिजण्यासाठी मदत होईल. आता यावर झाकण ठेवून आपण एक ते दोन मिनटं याला छान वाफ काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता दोन मिनिटांनंतर आपले टोमॅटो हे व्यवस्थित शिजलेले आहेत आणि इझिली मॅशसुद्धा होत आहेत. आता आपल्याला यामध्ये घालायची आहे अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि दोन चमचे चिंचेचा कोळ. मिरची पावडर आणि कोळ एकदा छान यामध्ये मिसळून घेऊयात. आता टोमॅटो आणि चिंच यांचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी आपण यामध्ये एक मोठा चमचा गूळ घालणार आहोत. आता यातला गूळ छान मेल्ट होईपर्यंत हे सगळं परतून घ्यायचं आहे आणि मग आपण याची गॅसची फ्लेम बंद करून हे छान थंड करून घेणार आहोत. मिश्रण छान थंड झालं की हे मिक्सरला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे आणि आपली चटणी तयार. चटणीची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पाणी घालून थोडीफार ॲडजस्ट करू शकता. ही चटणी डोशांसोबत खायला खूपच छान लागते, तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. चला, चटणी तर बनवून झाली, आता आपण आपले डोसे बनवूयात. त्यासाठी रेस्ट करायला ठेवलेलं बॅटर आपण एकदा चेक करून घेऊयात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही या बॅटरमध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकता. आता या बॅटरची कन्सिस्टन्सी एकदा चेक करूयात. तुम्ही बघू शकता पहिल्यापेक्षा या बॅटरची कन्सिस्टन्सी ही थोडी घट्ट झालेली आहे. आता आपण यामध्ये अजून अर्धा ग्लास पाणी ॲड करणार आहोत. म्हणजेच हे बॅटर बनवण्यासाठी आपण एकूण दीड ग्लास इतक्या पाण्याचा उपयोग केलेला आहे. डोसे बनवण्यासाठी आपलं बॅटर अगदी रेडी झालेलं आहे. चला तर डोसे बनवायला सुरुवात करूयात. डोसे बनवण्यासाठी आज इथे मी नॉनस्टिकच्या पॅनचा उपयोग करणार आहे. तुमच्याकडे जर बिडाचा तवा असेल तर तुम्ही तो देखील वापरू शकता. आता हा पॅन गरम झाला की आपण यामध्ये दोन छोटे चमचे तेल टाकून ते सगळ्या पॅनमध्ये व्यवस्थित पसरवून घेणार आहोत. लक्षात ठेवा, प्रत्येक डोसा करण्यापूर्वी आपल्याला हे बॅटर असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आपला पॅन अगदी कडकडीत गरम झालेला आहे आणि आता आपण हे डोशाचं बॅटर सगळ्यात आधी पॅनच्या बाहेरच्या साईडला ओतून घेणार आहोत आणि मग हळूहळू आतल्या साईडला ते ओतणार आहोत. पॅन हा नेहमी मध्यभागी जास्त गरम झालेला असतो, त्यामुळे डोशाचं बॅटर हे नेहमी बाहेरच्या साईडनं सोडायला सुरुवात करावी.
आता हा डोसा आपण एक ते दोन मिनटं व्यवस्थित एका साईडने कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता डोसा आपला वरून व्यवस्थित पचला आहे आणि त्याच्या कडासुद्धा अगदी व्यवस्थित सुटलेल्या आहेत. आता आपण याला पलटी करून घेऊयात. दुसऱ्या साईडने सुद्धा आपण हा डोसा एक दोन मिनटं व्यवस्थित भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे हलक्या हाताने दाबत दाबत हा डोसा आपल्याला छान असा क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपला डोसा व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता आपण हा डोसा एका जाळीवर काढून घेऊयात. थोडेसे थंड होईपर्यंत हे डोसे आपल्याला अशा प्रकारे जाळीवरच काढून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त असा जाळीदार आपला इन्स्टंट nachni dosa तयार झालेला आहे. नाचणीचा उपयोग करून हे डोसे बनवल्यामुळे हे अतिशय पौष्टिक तर आहेतच, शिवाय आपण यामध्ये इनो किंवा सोड्याचा उपयोग न करता हे डोसे बनवले आहेत. त्यामुळे लहान मुलांना आपण हे नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या भुकेसाठी आठवड्यातून दोन ते तीन वेळा नक्कीच देऊ शकतो. भरपूर प्रमाणात कॅल्शियम असणाऱ्या नाचणीचे डोसे महिला वर्गाने तर आवर्जून खाल्ले पाहिजेत. तर खवय्यांनो, तुम्ही सुद्धा हा पौष्टिक कुरकुरीत नाचणीचा डोसा आणि चटणी नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.